हाय, हॅलो, नमस्कार. आपल्या सगळ्या गोडताईंचं, दादांचं, काकांचं, काकूंचं आणि छोट्याशा चिमुकल्यांचं सुद्धा अगदी मनपूर्वक स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे सख्ख्या बहिणी सख्ख्या जावा. तर चला, छान असा दिवसाची छान अशी सुरुवात झालेली आहे. सगळ्यात अगोदर श्रावणाच्या दुसऱ्या सोमवाराच्या तुम्हा सर्वांना व तुमच्या परिवाराला हार्दिक शुभेच्छा, शुभ सोमवार. तर आज ना तुम्हाला एक खरा मागच्या वर्षी झालेला एक किस्सा सांगायचा आहे. अचानक मला तो आठवला आणि म्हटलं चला आपल्या यूट्यूब फॅमिलीशी शेअर करावं. तर हे खरं हे आहे हे. तर आमच्या इथे ना 2 जुळे नाग आहेत आणि ते खूप दिवसापासून आहेत, खूप वर्षापासून आहेत. आता आम्ही कसं कंपाऊंडला जाळी लावली ना, त्याच्यामुळे ते आमच्या आतमध्ये तर आम्हाला आत्तापर्यंत त्यांनी दर्शन दिलेलं नाही. पण जे समोर आमच्या ते बाहेरचे छत्तीसगडचे भैया लोक राहतात ना, तर त्यांनी त्यांच्या फॅमिलीने त्या नागांना बऱ्याच वेळा पाहिलं. तर आता गेल्या वर्षापूर्वीची गोष्ट सांगते. तर गेल्या वर्षी आम्ही महादेवाच्या मंदिराचा पाया खोदला आणि पाया खोदला त्याच दिवशी पहिला सोमवार होता. पहिल्या सोमवारीच ते काम सुरू केलं होतं आणि पाया खोदला त्याच दिवशी तो नाग आहे ना, जे कामगार वर्कर लोक होते इथले, त्यांना तो दिसला. तर ते खूप घाबरले. आता साहजिकच आहे, साप नाग कुणी पाहिल्याच्या नंतर लोक घाबरतात, नंतर मग त्यांना मारण्याचा प्रयत्न करतात, कुणी काठीने, कुणी रॉकेलने, कुणी रॉकेल टाकून आग लावतात, असं काहीतरी. म्हणजे लोक स्वतःच्या यांनी काय म्हणतात ना, सेफ्टीसाठी हे करायला पुढं जातातच. पण पहिल्या सोमवारी नेमकं आम्ही आणि स्वाती त्यावेळेस घरीच होतो, तिकडच्या जुन्या घरी होतो आम्ही. आणि मग आमच्या ज्या चुलत सासूबाई आहेत ना, त्या संध्याकाळी येऊन सांगायला लागल्या का अगं मुलींनो, तिथं खूप मोठा तो जुळा नाग, जुळे 2 नाग आहेत ना, त्याच्यापैकी एक नाग तुमच्या तिथं ते मंदिराच्या तिथं जिथं पाया खोदला ना तिथंच होता. आणि ते सगळे लोक नाही का भिवून घाबरून पळून गेले तिथनं म्हणून, कारण खूप मोठा आहे तो नाग. कारण आत्तापर्यंत त्याला कोणी पाहिलेलं नाही. पण मी ज्यावेळेस आर्यन माझ्या पोटामध्ये होता त्यावेळेस मी आमच्या जुन्या घरी त्याला जी वैरण असते ना, वैरणीत पाहिला होता. मग तो तोच आहे की दुसरा आहे मला माहीत नाही, पण त्याच्या अंगावरती असे लांब लांब केस वगैरे सुद्धा फुटलेले आहेत आणि तो खूप मोठा आहे. जाडीला म्हणजे जवळजवळ आपल्या हाताचा जो दंड आहे ना त्याच्यापेक्षा थोडासा कमी, म्हणजे एक लुकड्या माणसाचा दंड, मनगटापेक्षा थोडासा मोठा, इतका जाड आहे तो नाग.
आणि लांबसुद्धा खूप आहे. म्हणजे मी बोर चालू करायला जात होते आणि मी बोर चालू करायला त्या वैरणीच्या थोडंसं पुढं निघले तर पाठीमागं माझ्या चुलत सासूबाई बसलेल्या होत्या. मी म्हटलं मी आले बोर चालू करून आणि थोडीशी पुढं गेले तर तो माझ्या पाठीमागनं असा सळसळ सळसळ गेला, तर त्या मागणं जोरात ओरडायला लागल्या साप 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 म्हणून ना. मला काही कळेना, मला वाटलं माझ्या पुढंच आहे म्हणून मी पुढं पळायचं तर रिटर्न परत पळत आले, तर तो अक्षरशः म्हणजे थोडीशी माझी आणि त्या नागाची हुकाचूक झालेली आहे. आर्यन पोटात असताना 6वा 7वा महिना होता मला, माझ्या अक्षरशः माझ्या अंगाला काटा येते आता सांगताना, अशी एक घटना घडली होती. पण आत्तापर्यंत त्या नागाने किंवा ते जे दोन नाग आहे ना जुळे, त्यांनी आमच्या इथं जेवढे पण लोक राहतात ना कुणालाही काहीही आत्तापर्यंत धोका केलेला नाही किंवा कुणाला आत्तापर्यंत दंश मारलेला नाही असं म्हणतात. ते देवाचे आहे आणि इथलच्या मंदिरांचे काय म्हणतात ना ते रक्षण करता आहेत असं इथल्या लोकांचं म्हणणं आहे. आणि ज्या लोकांना ते दिसतात त्यांचं म्हणजे त्यांचं लक चांगलं आहे, म्हणजे त्यांचं सौभाग्य आहे की त्यांना त्या नागाने दर्शन दिलेले आहे. तर आमचं जेव्हा मंदिराचं काम सुरू केलं होतं ना, पहिल्याच सोमवारी नागराजांनी दर्शन दिलं होतं सगळ्यांना, कामगारांना सुद्धा आणि आम्हाला सुद्धा. घरी आल्याच्या नंतर जेव्हा ही हकीकत कळाली, तेव्हा आमच्या चुलत सासूबाईंनी सांगितली ना, तर आम्हाला सुद्धा म्हणजे खूप हे वाटलं की पहिल्याच सोमवारी पहा आपण काम वगैरे सुरू केलं आणि लगेच तिथं म्हणजे असं असं झालं सुद्धा.
हे पण करायचं असेल ना इकडं आले. पेट्रोलवर चालते का म्हणले तुम्ही? हा. तर आज सकाळ सकाळ मस्त असं कडक ऊन पडलंय, नाहीतर रोज येत्यात पहाळ्या जात्यात, काय कळतच नाही. आणि आज कडक कडक ऊन पडलंय डायरेक्ट. आणि सकाळ सकाळ आमच्या इकडं आज झाडाची कटिंग करण्यासाठी ते दादा आलेत सकाळ सकाळ आणि सगळी कटिंग त्यांची चालली. पहा हे जे मोठे झाडं झाले होते तर हे मिक्स लावलेले होते आम्ही, एक लाल रंगामध्ये आणि एक ग्रीनमध्ये. तर सगळे असे रस्त्यावर येत होते. हे पहा इकडची साईड अजून काही झालेली नाहीये कटिंग करून, तर राहिलेली आहे. तर त्याच्यामुळं म्हणलं की कटिंग करून घ्यावा. तर सगळं असंच त्यांनी मस्त अशी कटिंग केली पहा सगळ्या झाडांची, सगळ्याच फांद्यांची. पेरूच्या पण बऱ्याचशा आल्या होत्या इकडं रस्त्यावरती, तर त्या पण कट केल्यात सगळ्याच्या सगळ्या.
घरातली मस्तपैकी पूजा वगैरे झाली आणि आज सगळ्या जणी तिघी पण आम्ही मंदिरामध्ये आलोय. अक्का पण आल्यात आमच्या आज, म्हणले मी पण येते तुमच्यासोबत. आणि मंदिराची साफसफाई सगळी झाली आणि थोडंसं सुकूसपर्यंत थोडीशी वाट बघतोय. म्हणलं मग पुढची मस्तपैकी पिंड वगैरे साजवायची. आणि हे पहा आजच रात्री बराच वेळ काम चालू होतं, हे बसवले मंदिराला. तर बऱ्याच दिवसाचं चाललं होतं तर राहूनच गेलतं, पण बसवल्यानंतर बघा छान दिसायला लागलं आता साईडनी.
दरवाजाला पण पॉलिश करावं लागेल, सगळी पॉलिश उतरली दरवाजाची.
हा उतरतीच ती, कारण चिमण्या भरपूर आहेत. चिमण्या एवढ्या त्रास देतात ना मंदिरामध्ये, पण एवढ्या घुसून वरती सगळे त्यांनी घरटे करून टाकलेत कळसाला आतमधून, तर त्या त्रास देतात जास्त. त्याच्यामुळे ते चिमण्यांनी त्या दरवाजावर सुद्धा दरवाजा खराब करून टाकला होता सगळा. मग त्या दिवशी मी साफ केला पूर्ण, त्याच्यामुळे त्याची लगेच पॉलिश उतरली. म्हणलं असू द्या काय नाही. आणि हे पहा इकडं मस्तपैकी धोत्राच्या फुलाचे झाडं आलेत छोटे छोटे. तर हे मलाच आश्चर्य वाटतंय की हे कसे आलेत आणि काय आले, कारण की महादेवाच्या मंदिरापाशी किंवा महादेवाला धोत्राचं पांढरं फुल हे खूप प्रिय असतं, तर हे सगळ्यांनाच माहिती आहे. तर मी ज्यावेळेस मंदिर बांधलं त्यावेळेस ध्रुवाला सोडवायला जायचे ना, तर रस्त्याच्या कडेला एवढे एवढे सारे धोत्राचे फुलांचे झाडं असायचे ना, तर मी म्हणायचे याचं रोप भेटतंय का काय भेटतंय, म्हणजे मला याच्याविषयी काही माहिती नव्हती त्यावेळेस. मग तिथं मी सुकलेलं जे धोत्राच्या फुलाला जे येतं ते गोल, तर त्याच्यामध्ये त्याचं बी असतं, तर ते बी घेऊन मी आले होते आणि ते तिकडे टाकलं होतं जिथं बेलाचे झाडं आहेत ना त्या आळ्यामध्ये मी टाकून दिले ते. आणि एवढी वेडी मी की छोटे छोटे जे रोप आलेले होते धोत्राचे फुलं ते सुद्धा उपटून आणून तिथं लावले होते. मी म्हणलं आले तर आले, आणि त्याला 1-2 दिवस पाणी घातलं, म्हणलं येतील ते येतील, पण बी टाकलेलं पण नाही आलं आणि रोपं लावलेले पण नाही आले. आता खरं तर मला याच्या विषयी काही माहिती नव्हतं धोत्राच्या फुलांविषयी का त्याच्या रोपांविषयी, म्हणून हे झालं. आणि इथं आपोआपच आलंय पहा, न काही करता, न बी नाही टाकलं, कुठं रोप नाही आलं, काय नाही काय नाही. आणि त्याला छान असं एक फुल पण येऊन गेले पहा, हे पहा मस्तपैकी. हे कालच आलं होतं पण सुकून गेलं. आणि आणखी 1-2 आले होते, तर सकाळ सकाळचे मंदिरामध्ये पूजेला कोण कोण आलतं तर त्यांनी तोडून वाहिलं देवाला. तर बरेचसे आलेत, 5-6 आलेत इथं. तर आता हे असंच वाढ थोडे थोडे करून सगळे बरेचसे वाढणार आहेत ते, आता सगळीकडे होते. तर मस्त वाटतं, देवाला जे प्रिय आहे ते त्यांच्या मंदिरापाशी पाहिजेत सगळ्या गोष्टी. तर बेलाचे झाडं तर आहेच, आता हे पण आले धोत्राच्या फुलाची. वाळलं का ताई? चला अक्का. तर छान अशी मशीन तिचं काम करते, किती छान. तर ज्यावेळेस मी याला होते पंजाबला, तर त्यावेळेस हे सुद्धा कधी कधी ही मशीन घेऊन यायचे युनिटमधून, कारण की क्वार्टरच्या साईडला बरेच लई मोठे मोठे गवत व्हायचे, एवढे डोके एवढे गवत, तिकडचे गवताचे प्रकारच वेगळे असायचे. आणि मग ते गवत मोठे झाले की मग तिथं साप भरपूर असायचे, गरमी भरपूर असायची ना, त्याच्यामुळे सापांचं प्रमाण एवढं असायचं ना की लिमिटच नाही. मी तर एवढे साप बघितलेले आहेत तिथं वेगवेगळ्या प्रकारच्या जातीचे असे, म्हणजे क्वार्टरमधून वरनं खिडकीतून जर पाहिलं ना तर कधी पण चिमण्या जर अशा चिव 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 करायला जर लागल्या ना, आवाज जर आला चिमण्याच्या तर 100% समजायचं की त्या ठिकाणी साप आहे म्हणून. आणि खिडकीतून पाहिलं थोडंसं 5-10 मिनटं थोडीशी नजर जर ठेवली ना तर 100% दिसायचा म्हणजे दिसायचा. तर मग त्यावेळेस हे काय करायचे, संडेला वगैरे ज्या दिवशी सुट्टी असेल ना त्या दिवशी अशी मशीन घेऊन यायची ही गवत कापण्याची आणि सगळं गवत काढून टाकायचे. तिथलचे सगळेच भैया लोक तसेच करायचे, सगळे येऊन सगळे गवत काढीत होते तिथलचे. छान आहे, मस्त वापर आहे या मशीनचा. घरी खाली पण कुठं ग्रास वगैरे लेवल वगैरे करायला पण ही मशीन छान आहे.
तर जसा श्रावण लागलाय ना तर सोमवारच्या पूजेची तयारी आदल्या दिवशी रात्रीच आम्ही करून ठेवत असतो. म्हणजे देवाची भांडी वगैरे घासणं, कारण सकाळ सकाळ मग पूजा सकाळ सकाळ झाली की छान वाटतं आणि मग बाकीच्या गोष्टीत टाइमपास व्हावा नाही म्हणून आदल्या दिवशी रात्रीच तयारी चालते आमची. तरी पण मंदिरातली जी पण साफसफाई असते ती सकाळ सकाळ करून घेतो. तर इथं आपल्या भोलेबाबांचा, आपल्या शिवजींचा साज शृंगार चाललेला आहे. तर मला ना म्हणजे हा जो शृंगार आहे भोलेबाबांचा, शिवजींचा शृंगार करायला मला खूप आवडतं. पहिल्यापासून गणपतीचं झालं, शिवजींचं झालं, म्हणजे फुलांनी एक शृंगार करताना ना वेगळीच एक आतमध्ये म्हणजे वेगळंच एक फील होतं आपल्याला, खूप छान वाटतं, खूप प्रसन्न वाटतं. त्यामुळेच आहे ना दर सोमवारी किंवा मग जर प्रत्येक आता जोपर्यंत श्रावण आहे ना प्रत्येक श्रावणच्या सोमवारी आहे ना थोडंसं वेगळं काहीतरी शृंगार करण्याचा आम्ही प्रयत्न करू. आता मागच्या वर्षी तर फुलं नव्हती मिळाली, पण ह्या वर्षी आवर्जून मम्मीच्या तिकडे गेलतो ना ते येतानाच घेऊन आलो होतो. म्हटलं की नाही उद्या आपल्याला भोलेबाबांचा शृंगार करायचा आहे ह्याच फुलांनी, त्याच्यामुळं मग घेऊन आलो होतो. तर असं म्हणतात की भोलेबाबांचा शृंगार केलेलं खूप चांगलं असतं आणि ते शृंगार भोलेबाबांचं जी लोकं रोज तर कुणाला पॉसिबल होत नाही, पण काही काही मंदिरांमध्ये पहा जी पंडित लोकं वगैरे असतात, पंडित काका वगैरे, तर ते रोज शृंगार करतात, इतका छान छान करतात वेगवेगळ्या फुलांमध्ये वगैरे, तर त्याचं फळ प्राप्ती खूप छान मिळते, मनातली इच्छा पूर्ण होतात. तर त्याच्यामुळं महादेवांचा शृंगार केलेलं चांगलं असतं आणि तुम्ही जर नसेल करत तर नक्की करत जावा. आजूबाजूला तुमच्या छोटंसं जर मंदिर असेल ना तर काही नाही, जी पण फुलं असेल ना ती जाऊन थोडासा साज शृंगार करायचा. तर मी असं ऐकलेलं आहे की त्यांनी फळप्राप्ती होती. आणि मग मंदिरातली पूजा वगैरे करून घरी आलो आणि ज्यांना ज्यांना उपवास होता त्यांना त्यांना म्हटलं चला फराळाचं द्यावा सगळ्यांना. तर मग सिंपल खिचडी बनवली होती आज, बटाटे पण संपले होते, मग म्हटलं तशीच बनवावं चला, उपवासाच्या दिवशी काय थोडंसं जरी खाल्लं तरी पोट भरतं.
तर इथं आमचा ध्रुव इथं जुगाड म्हणजे काय म्हणतात ना, लायझन लावून राहिला. त्याचे त्याचे चिप्स त्यांनी खाऊन घेतले, पण आर्यनचे मागतोय. तर मग आर्यनला म्हणतो की मला दे भैया, आर्यन भैया मला चिप्स दे, मी तुला पप्पी देतो म्हणून. तर मग आता आर्यनने त्याला देऊन टाकतोय सगळे. पहा आर्यन पाशी तो म्हणजे काय वशीला लावतोय, वशीला थोडक्यात, की मी तुला पप्पी देतो आणि मला सगळे चिप्स देऊन टाक. मग आर्यननी पण त्याला देऊन टाकले, म्हणला खा जाऊ दे, मी खिचडी खातो थोडीशी. आणि आर्यन भैया म्हटला की एकच नाही, मला अजून एक द्यावी लागन. तर मग आता अजून एक पप्पी देतोय आर्यन भैयाला.
तर संध्याकाळचे वाजलेले आहेत 5 आणि श्रावण सोमवारची म्हणजे 16 सोमवारचा आज आहे दुसरा सोमवार. तर मागच्या ज्यावेळेस पहिल्या सोमवारी पूजा दाखवली होती त्यावेळेस 5-6 ताईंच्या कमेंट आल्या होत्या की ताई तुम्ही डिटेलमध्ये 16 सोमवारची पूजा कशी मांडते त्याच्याविषयी थोडंसं सांगा. तर आता माझी पूजा वगैरे सगळं झाली आहे, सगळं ध्रुव पण माझ्यासोबत आलाय. आणि तिकडं बघा संध्याकाळचे म्हणजे गुरं चरून घरी चालले, तर त्या का बाबांसंग तो बोलतोय, म्हणतोय की चालले का घरी, त्याला सवय आहे बोलायची तशी. तर तुम्हाला दाखवते नेमकं कशी पूजा मांडते. लाईट पण गेलेली आहे त्याच्यामुळे एवढं क्लिअर दिसायचं नाही. तर हे पहा अशा पद्धतीने पूजा माझी मांडली मी. तर सगळ्यात प्रथम आहे ना दीप प्रज्वलन करून घेतलं, कारण कोणतीही आपली पूजा ही दिव्याच्या साक्षीनेच होत असते, त्याच्यामुळे सगळ्यात प्रथम दिवा लावून घेतला. तर हे पहा अशा पद्धतीने मी पूजा दरवेळेस मांडत असते. तर सगळ्यात प्रथम सुपारीच्या स्वरूपामध्ये गणपती बाप्पांना दह्याने दुधाने अभिषेक घालून त्यांना फूल हळदी कुंकू अक्षदा वाहून त्यांची सर्वप्रथम पूजा केली. त्याच्यानंतर कलशाची स्थापना केली, खाली तांदूळ टाकून कलश कसे स्थापन करतात ते सगळ्यांनाच माहिती आहे. त्याच्यानंतर कलशाची स्थापना केली. त्याच्यानंतर आपले जे शिवपिंडी आहे त्यांनासुद्धा दह्याने दुधाने अभिषेक करून भस्म चंदन आणि फुल अर्पण करून त्यांचीसुद्धा पूजा करून घेतली. आणि त्याच्यानंतर प्रसाद म्हणून फळं ठेवलेत आणि 16 सोमवारची कथा वाचून 108 बेलपत्राचा अभिषेक केला. तर 108 बेलपत्राचा अभिषेक मी इथं नाही केला आहे, मोठ्या शिवपिंडीवर केला आहे, कारण की छोट्या शिवपिंडीवर एवढं बसला नसता, म्हणजे पूर्ण शिवपिंडी झाकून गेली असती, त्याच्यामुळं त्याच्यात तिथं नाही केला. आणि त्याच्यानंतर आरती झाली आहे छानपैकी. ध्रुव पण माझ्याबरोबर आहे, इकडं बसलाय. तर अशाच सिंपल पद्धतीने मी पूजा करीत असते. तर मागच्या सोमवारच्या म्हणजे पहिल्या श्रावणी सोमवारच्या व्हिडिओमध्ये मंदिर बांधायचं रहस्य तर तुम्हाला सगळ्यांना सांगितलंच की मंदिर आमच्या दारामध्ये कसं आलं, का बांधलं आणि कशामुळं बांधलं, म्हणजे सगळ्या काही प्रश्नांची उत्तरं दिली. पण त्याच्यानंतर हे पण विचारलं गेलं की ताई म्हणजे बऱ्याचशा ताईंनी बारीक बघितलं, ज्यावेळेस पूर्ण मंदिराचा व्हिडिओ मी दाखवला तर त्यावेळेस बारीक बघितलं की ऋषिकेश्वर मंदिर म्हणून ह्या मंदिराचं नाव आहे पहा. तर विचारलं गेलं की ऋषिकेश्वर मंदिर हे नाव का ठेवलं गेलं.
तर हे पहा, ऋषिकेश्वर मंदिर म्हणून अशा पद्धतीचं नाव आहे. तर ज्या दिवशी मंदिराची स्थापना केली, म्हणजे ज्या दिवशी पिंडीची स्थापना केली सॉरी, तर त्या दिवशी रू अक्षरावरून मुहूर्त आलेला होता. ज्या दिवशी म्हणजे खूप मोठा मुहूर्त होता तो. तर त्या दिवशी ना म्हणजे आपण लहान मुलांचं कसं नामकरण करतो तसंच देवाचं सुद्धा ते म्हणजे ब्राह्मण काका सांगत होते की देवाचं सुद्धा नामकरण सोहळा करावा लागतो. तर रू अक्षरावरून आल्याच्या नंतर मग त्यांनी ऋषिकेश्वर नावा मंदिर म्हणून नाव ठेवलं असं. आणि आम्हाला सगळ्यांना सांगितलं की आजपासून तुमच्या देवाचं नाव ऋषिकेश्वर मंदिर किंवा तो ऋषिकेश्वर असं तुमच्या देवाचं नाव राहील इथून पुढं, आणि हे मंदिर ऋषिकेश्वर मंदिर या नावानेच ओळखलं जाणार इथून पुढं. तर त्याच्यानंतर ही आपली पिंडी. तर मागच्या पहिल्या सोमवारच्या ज्यावेळेस व्हिडिओ टाकला त्यावेळेस बऱ्याचशा अशा कमेंट्स आल्या की ताई तुम्ही ही पिंड कशी बनवली आहे झाडाची आणि कशी काय केली त्याचं डिटेलमध्ये सांगा. तर छान अशी मंदिराची पूजा वगैरे झाली, सगळे मस्त दर्शनाला येऊन पण गेले बरेचसे जण. आणि इथं आलं की जावंसच वाटत नाही, इथंच थांबावं वाटतं की म्हणजे ते मनमोहक वातावरण होऊन गेलेलं असतं सगळं मंदिरातलं पूजेचं त्याचे ते सगळंच. तर ही पिंडी ना आम्हाला घरी नाही बनवलेली, आम्हाला गिफ्ट मिळालेली ही. तर जसं याचा व्हिडिओ पण टाकला होता की जे नर्सरीवाले काका होते तर त्यांनी आम्हाला गिफ्ट केलेली होती. तर ही पहा अशी याच्या पद्धतीने याच्या आतमध्ये तार आहे पूर्ण लोखंडी. तर पहा अशा पद्धतीने त्यांनी विणलेली आहे. तर त्यांना त्या काकांना विणायला याला 3 वर्ष लागलेले आहे पूर्ण. म्हणजे ही पिंडी तयार व्हायला पूर्ण 3 वर्ष लागलेत आणि 3 वर्षानंतर ही अशी तयार झालेली आहे.
तर जे बऱ्याचशा ताई आहेत ज्यांना गिफ्ट देताना त्यांनी पाहिलेलं आहे की हे कुणी दिली काय दिली, कारण त्या ज्यावेळेस घेऊन आले तो पण व्हिडिओ चॅनलवर आम्ही टाकला होता. पण नवीन नवीन सबस्क्रायबर ताई आपल्या फॅमिलीमध्ये जुटत आहेत तर त्यांच्यासाठी सांगितलं की त्या विचारत होते म्हणून सांगितलं की ही कशी काय आहे. तर झाडाची ग्रोथ झाल्याच्या नंतर त्याला ह्या पिंडीच्या शेपमध्ये कटिंग केलेली आहे झाडाची, त्याच्यामुळे ते एकदम एक्झॅक्ट असं ते प्रोफेशनल कटिंग करणारे जे असतात ना, म्हणजे त्यांनी ती कटिंग करूनच इथं आणली होती आमच्याकडं. तर ते लावल्याच्या नंतर अगदी प्रसन्न वाटतं इथं ठेवल्याच्या नंतर मंदिराच्या समोरच.
दरवर्षी काय होतं ना की असे सोमवारचे वगैरे जायला म्हणजे शक्य झालं तर मंदिरामध्ये जात होतो आपण, घरीच पूजा करीत होतो. दरवर्षी आमची सोमवारची पूजा घरीच असायची. म्हणजे घरात ताई तिकडं होती, मी इकडं होते, दोघी सेपरेट सेपरेट होतो, म्हणजे त्याच्यापर्यंत जे ते पूजा करीत होतं. पण ज्याला मंदिराचं ऑप्शन नाही ते घरातच पूजा करतात. पण आता मंदिर आहे तर मग आम्ही घरामध्ये पूजा वगैरे काही मांडत नाही, बाहेरच मंदिरामध्ये छान अशी पूजा होऊन जाते. आणि मंदिरापेक्षा श्रेष्ठ पूजा कोणती होऊ शकते घरातली तर नाहीच. आणि पहा इकडे सगळं कटिंग आता पूर्ण झाली आहे आणि झाडू मारायचं काम चाललेलं आहे. सगळा रस्ता आता झाडू मारून क्लीन होणार आहे.
तर कळस आहे ना, खरं तर आम्हाला दुसऱ्या सोमवारी म्हणजे आजच बसवायचा होता, पण काहीतरी वस्तीवर दुःखद घटना झाल्यामुळं आम्ही कॅन्सल केला आणि पुढं ढकललं. तसं तर आमच्या इथं मारुतीचा सप्ताह पण बसला जातो, तर हे शनिवारी गेला ना तर त्या दिवशी मारुतीचा सप्ताह पण बसणार होता, पण ते सुद्धा पुढं ढकलल्या गेल्या, सगळ्याच गोष्टी पुढं ढकलल्या गेल्या. त्याच्यामुळं पाहू आता कळसच राहिलाय, पण त्याचा मुहूर्त आला नव्हता म्हणून तसाच राहिला तो. तर आजचा मुहूर्त दाखवत होता म्हणजे होता, तर आज करायचं होतं, पण ते सुद्धा पुढं ढकललं गेलं. तर असं पाहू आता पुढच्या सोमवारी काय होतंय ते. जर छान असा मुहूर्त जर असला तर पुढच्या सोमवारीच करून टाकू, नाहीतर मग चौथ्या सोमवारी. तर आता अंधार पडायला लागलाय थोडा थोडा, दिवस मावळायला लागलाय. तर संध्याकाळची आरती करायची आहे मस्तपैकी.
तर खूप सारी झाडाची नारळ निघली होती. मग म्हटलं चला सगळ्यांनाच उपास आहे तर नारळ पाणी सगळ्यांनाच द्यावं. तर मग बरेचसे 10-15 नारळ फोडले, त्यात छान अशी मलई पण निघली, मलई पण खाल्ली सगळ्यांनी आणि नारळ पाणी पण पिले. पण जे छान असं खोबरं होतं त्याचं म्हटलं चला आज लाडू नाही तरी किंवा मग ओल्या नारळाची वडी खूप छान होती, दोन्हीतून एक काहीतरी बनवावं. तर वडी बनवावी नारळाची की नारळाची छान असे लाडू बनवावं. घरच्या मेंबरला विचारल्याच्या नंतर घरातून लाडूसाठी वोटिंग जास्त आलं, तर म्हटलं मग चला लाडू बनवायला घ्यावेत. तर छान असं खोबरं इथं स्वच्छ पाण्याने धुतलंय 3 ते 4 वेळा आणि एक अर्धा तास पाणी सुकवण्यासाठी असंच चाळणीमध्ये पाणी ड्रेन होण्यासाठी ठेवून दिलं. तर इथं मोठ्या साईजची मी किसणी घेतली, कारण मी नारळाचे लाडू बनवते. छोट्या साईजची जी छोटी किसणी असते ना छोट्या छिद्राची, ती वापरली तरी चालेल, पण माझी छोट्या छिद्राची किसणी सापडे ना, त्यामुळे मी इथं आता मोठ्या छिद्राचीच घेतलेली आहे. तुम्ही जर बनवाल तर छोट्या छिद्राचीच यूज करा, त्याने थोडेसे छान होतात. तर मग मी आता जी सापडली ती पटकन घेतली आणि संध्याकाळी प्रसादाला पण होईल म्हटलं मंदिरामध्ये. मग सगळं नारळ मी व्यवस्थित किसून घेतलं आणि जे उरलेले तुकडे तुकडे होते ना ते सुद्धा मिक्सरमधनं फिरवून घेतले. तर मस्त असे नारळाचे लाडू होतात हे. तर याच्यामध्ये ड्रायफ्रूट्स, खजूर असं काय काय आपण ॲड करू शकतो. आता तुम्ही पुढं पाहतालच. पहा छान असा सगळा नारळ मी किसला. त्यानंतर इथे एक वाटी घेतलेली आहे मोठ्या साईजची आणि 4 वाट्या हे सगळं खोबरं माझं भरलेलं आहे. तर मोजून घेतलं मी, याला प्रमाण खूप महत्त्वाचं आहे, नाही तर लाडू बांधता येत नाही. असे थोडंसं त्याच्यामध्ये जो किस असतो ना नारळाचा तो सगळा गळतो. तर 4 वाट्या ओल्या नारळाला इथं मी जवळजवळ 1.5 वाटी साखर घेतलेली आहे. म्हणजे तुम्हाला जर जास्त गोड पाहिजे असेल तर अजून टाकू शकता, पण मी 1.5 वाटीच घेतली. साखर कढईमध्ये सगळीकडे अशी पांगून ठेवलेली आहे. आणि यामध्ये आता ना साखर जितपत आपली पाण्यामध्ये बुडेल इतकंच पाणी मी टाकते, जास्त नाही. हे पहा इतकंच पाणी टाकले की साखर आपली त्या पाण्यामध्ये खाली डीप होईल. बाकीचं उरलेलं मी पाणी साईडला ठेवून दिलं, म्हणजे आता याला पाण्याची गरज नाही. आता बारीक गॅसवरती ही सगळी साखर मी विरघळू देणार आहे. तर अशाच पद्धतीने नारळाची जे वडी असते, नारळाची बर्फी, ती केली तरी चालेल ह्याच मेजरमेंटने, ते पण छान होतं. पण मी आज बनवत आहे लाडू. तर काय होतं, साखरेचं कधी कधी पाकाने ना आपल्या लाडूंना काळा रंग येतो. तर त्याच्यामध्ये थोडंसं मी एक 8 ते 10 ड्रॉप आहे ना लिंबू टाकून घेतलं, जेणेकरून आपले जे लाडू आहेत ते पांढरे शुभ्र व्हायला पाहिजे. तर साखरेमध्ये मळी असते ना, तर ती मळी उकळल्याच्या नंतर वरती येते आणि मग आपल्या साखरेचा पाकच काळा झाला की बाकीच्या गोष्टी पण सगळ्या काळ्या होतात. तर इथे बघा एका कढईमध्ये आहे ना मी थोडंसं एक चमचाभर तूप टाकून सगळा जो आपल्या ओल्या नारळाचा किस होता ना तो छान मंद गॅसवरती मी भाजून घेते. एका गॅसवरती तिकडं आपलं सगळं खोबऱ्याचा किस छान असा भाजतोय आणि एका गॅसवरती इकडं साखरेचा पाकसुद्धा तयार झालेला आहे. पाक म्हणजे थोडक्यात आपल्याला साखर फक्त वितळून घ्यायची. तर वितळली आणि मग नंतर मी इकडं सगळा जो भाजलेला किस होता खोबऱ्याचा तो सगळ्या याच्यामध्ये टाकून दिला. आता याला छान आपल्याला परतून घ्यायचं. या प्रोसेसला कमीत कमी 25 मिनटं लागतात बारीक गॅसवरती. आता जो पण हा साखरेचा पाक आहे ना पूर्ण घट्ट याचा गोळा होईपर्यंत आपल्याला छान असं परतून घ्यायचं. हे कंटिन्यू मध्ये मध्ये मी हलवणार आहे, नाहीतर खाली जळण्याची शक्यता आहे. तर याच्यामध्ये ना मी थोडंसं पुढं खजूर वगैरे ॲड करणार, तुम्ही आता पाहतालच. तर याच पद्धतीने आटल्याच्या नंतर तुम्ही डायरेक्ट जी नारळाची वडी असते ना बर्फी, ती बनवली तरी चालेल, थोडीशी विलायची पावडर टाकली तरी चालेल. पण मी आता उपवासाला बनवते त्याच्यामुळे मी विलायची पावडर वगैरे याच्यामध्ये काहीच ॲड करणार नाही, साध्या सिंपल पद्धतीनेच एकदम बनवत आहे. तर हे पहा पाणी सगळं आपलं सुटलंय आणि जोपर्यंत याला सगळा असा कोरडसरपणा येत नाही हे पहा तोपर्यंत आपल्याला याला शिजवून घ्यायचं छान असं सॉफ्ट होईपर्यंत. तर इथं लाडूसाठी आपलं मिश्रण रेडी आहे आणि याच्याच तुम्ही जी खोबऱ्याची वडी असते ना ती सुद्धा तुम्ही करू शकता ॲज it is याच प्रमाणात. आता याच्यामध्ये मी घालणार आहे खजूर घालणार आहे. तर खजूरच्या सगळ्या बिया काढून घेतलेल्या आहे आणि छोटी छोटी मी कट करून घेत आहे. याच्यामध्ये आवडेल ते ड्रायफ्रूट जरी ॲड केले ना, काजू बदाम पिस्ते तरी चालेल, पण मी फक्त आता सध्या खजूर आणि ओल्या नारळ दोन्हीचेच लाडू बनवणार आहे. तर याच्यामध्ये मी आता विलायची वगैरे काही ॲड केली नाही, छोटे छोटे कट करून याच्यामध्ये आवडीनुसार कुठलंही ड्रायफ्रूट टाकल्यानंतरही हे लाडू छानच लागतात. छान असं मिक्स करून घेते, मळून घेते आणि त्याच्यानंतर याचे लाडू मी बांधणार आहे. आरामशीर हे लाडू खूप छान असे टिकतात आणि प्रसादाला तर चांगलेच आहे. लवकरच आपले गणपती बाप्पांचं सुद्धा आगमन होणार आहे, तर सगळेच तयारीला लागलेले आहेत, आम्ही सुद्धा तयारीला लागलेलो आहोत. तर गणपती बाप्पांच्या प्रसादासाठी सुद्धा हे लाडू एकदम अतिउत्तम आहे. तर आपल्याला 10 दिवस 10 प्रकारचे प्रसाद घरामध्ये बनवावे लागतात गणपती बाप्पा आल्याच्या नंतर. तर मग रोज एक प्रसाद काय बनवायचा, तर त्यासाठी या लाडूंचं एक छान असं ऑप्शन आहे, कारण आपल्या गणपती बाप्पांना लाडू आणि मोदक हे दोन प्रसाद खूप प्रिय आहेत, तर खूप त्यांना आवडते. शक्यतो करताना छोट्या साईजच्या किसणीने करा किंवा मग डायरेक्ट असे पातळ काप करून मिक्सरमध्ये जरी फिरवून घेतलं, पाणी वगैरे न टाकता एकदम बारीक किस करून घेतला नारळाचा तरी चालेल. आता मला नाही सापडली वेळेवरती घरामध्ये, त्यामुळे मग मी आता हे मोठी किसणीचा वापर केलेला आहे, पण काय हरकत नाही, टेस्टमध्ये काही फरक पडणार नाही. छान झाले तर लाडू अगदी मस्त, टेस्टला तर अगदी अप्रतिम लागणार आहेत. तर येत्या गणपती बाप्पांसाठी आपल्या नक्कीच हे लाडू ट्राय करू शकता तुम्ही. आणि इन्स्टंट लाडूची जर ही रेसिपी आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला एक लाईक करायला अजिबात विसरू नका. तर हे लाडू आता संध्याकाळच्या प्रसादासाठी बनलेले आहेत.
तर बऱ्याच वेळा तुम्ही म्हणले जंगल विलाचा रात्रीचा सीन दाखवा आणि मंदिराचा सुद्धा रात्रीचा सीन दाखवा. तर आता आम्ही मंदिरामध्ये आरती करायला चाललोय आणि प्रसाद वगैरे झालाय सगळा भिवून. हा का छान लाडू पण तयार झाले. तर म्हणलं चला मग आता आरती करून घ्यावी. चला बाबाला बोलवा अक्का. ते पायांचा सगळ्यांचा ग्रुपने आराम चाललाय मस्त. ससे महाराज पण आहेत यांच्या ग्रुपमध्ये. एक तिकडं कस्तुरी तिकडं बसली, इकडं स्वीटी सिम्बा यांची गँग सगळी इथं खाऊन पिऊन बघा आराम चाललाय. इकडे याचं कान खाजवायचं काम चाललंय. हा ना ए ससुल्या, ससुल्या, ए ससुल्या फुगला का खाऊन? हम्म? स्वीटीचं इकडं बारू मस्त त्याला भीती दाखवायचं काम चाललेलं असतं ससुल्याला. पण आता तो पण धीट झालेला आहे, घाबरत नाही स्वीटीला. है ना, है ना बाळा, तू घाबरत नाही ना स्वीटीला? हा इकडं पहा मस्त असं खाऊन पिऊन सगळे फुगलेत. आता छान असं ग्रुप करून सगळे झोपतेत हे. इकडे यांचं काय चाललंय? चला झोपा सगळेजण, गुड नाईट. ससुल्या, ए ससुल्या, स्वीटी चल तू बाजूला, त्याला नको भीती दाखवू. चल हो साईडला, हो साईडला, तू आता तुला घाबरणारच नाही. गेला परत, भूक लागली वाटतं, खायला गेलाय. <laughs>
तर हे पहा आलोय आरती करायला संध्याकाळचं. आज जरा उशीरच झालाय बरं का. लाडूच उशिरा बनवायला घेतले, नारळ फोडले, मग त्याच्यानंतर स्वयंपाकाची घाई, सगळीच घाई. कारण असं काही स्पेशल दिवस असेल ना की सगळं गडबडच होऊन जाते सकाळ उठल्यापासून संध्याकाळपर्यंत. आणि आज जरा अंधार पडलाय. आणि तुमच्या बऱ्याचदा कमेंट्स आल्या की ताई तुम्ही जंगल विलाचा रात्रीचा व्ह्यू दाखवा, रात्रीचा व्ह्यू दाखवा. पण आपलं dailyvlog कसं आहे की सकाळपासूनच सकाळचंच रुटीन दाखवित असतो आपण, सकाळी आणि दिवसभर जे काय केलंय ते. संध्याकाळचं शक्यतो नाही दाखवत. पण म्हणलं आज चला आज संध्याकाळची आरती तुमच्यासोबत शेअर करावा. आणि हे पहा संध्याकाळचं मंदिर असं दिसतंय. हे पहा अशी लाइटिंग टाकलेली आहे पूर्ण मंदिरावरती. आणि बाबा पण आले तर बाबाला म्हणलं चला घेऊ करून आपण आरती. हे पहा असं. आणि ध्रुवबाळ तर घाईवरच आहे आमच्या. मंदिरात यायचं म्हणलं की फार आनंद होतो त्याला, लगेच सायकल घेऊनच पळत सुटतो. <laughs> हे पहा अशा पद्धतीने दिसतोय पूर्ण. बाबाची चालली लगेच कुलूप लावायची काय. बाबा कुलूप नका लावू, दाजी येणार आहेत अजून.
मोकळा अडका लागत आहे, कुलूप नाही लावायची.
हा मोकळं अडकावं लागतंय. आणि हे पहा पूर्ण रस्त्याचा व्ह्यू आमचा रात्रीचा अशा पद्धतीचा दिसतो. आणि तिकडं घराचा तिकडं लांब राहिला. हे पहा अशा पद्धतीने. हा हॅलो
मी नवीन रस्ता बनवलाय.
हा
आणि आम्ही इथून इथपर्यंत इथं माती टाकली आहे.
हॅलो.
तर चला मैत्रिणींनो, हा होता आपला सोमवार स्पेशल व्हिडिओ. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि आपल्या सख्ख्या बहिणी सख्ख्या जावांच्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर मग भेटूयात आपल्या उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल अगदी सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो.